ए आई, वहिनीला सांग या.
हो भाऊजी, गप्प बसा, दिलेलं काम करा, ड्युटी सांभाळा, ड्युटी तुमची.
तुमची सांभाळा तुमची.
आम्ही बरोबर सांभाळतोय. लावलं की नाही सासूबाईंना कामाला?
काही काय
हम्म.
त्यानंतर मी लावणार आहे सूनबाईला कामाला.
हं.
करणारच नाही, माझी मर्जी,
अं, बघते ना,
माझी मर्जी इथं नाही.
माझं घर, मर्जी चालत
मी जिद्दी आहे.
सासूचा काय सासूचा काय काय लागणार?
नाही. माझी मर्जी. हं.
मी माझं मी प्रेमाने करते, मला कोणी कामाला नाही लावलं.
कळलं काय भाऊजी?
चालतंय, समजलं.
तुम्ही तुमची ड्युटी सांभाळा, उगीच इकडे तिकडे नका तोंड करत बसू.
ते आपलं काय गाणं आहे ते, भावजी भावजी मिठाचा कोका, भावजींच्या मिशीवर बसला बोका.
राहू द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.